अजित पवार गट की शरद पवार गट? पहा निलेश लंके कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार? अहमदनगरच्या लोकसभा निवडणुकीत नवा ट्विस्ट आला आहे. या मतदारसंघात आता आणखी एक चुरस वाढणार आहे, कारण निलेश लंके यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आहे. त्यांनी आता लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी केली आहे. पाहूया कोणत्या गटातून ते निवडणूक लढवणार आहेत. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट ते देखील या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला संपूर्ण पहा. लोकसभा निवडणुकीआधी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला आहे, कारण आमदार निलेश लंके यांनी आज आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आहे. ते आता लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे शरद पवार गटातून ते उमेदवार असणार आहेत. घड्याळ सोडून त्यांनी आता तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. निलेश लंके हे पारनेरचे आमदार आहेत, पण ते अजित पवार यांचे अत्यंत जवळचे मानले जात होते, पण आता ते शरद पवार गटात गेले आहेत. अहमदनगरमध्ये चुरशीची लढाई. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सगळ्याच पक्षाकडून उमेदवारांची घोषणा होऊ लागली आहे. आमदाराच्या जागेवर त्यामुळे चुरस पाहायला मिळणार आहे. भाजपचे खासदार सुजय विखे पाटील आणि आमदार निलेश लंके यांच्यातही आता थेट लढत होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी अहमदनगरमध्ये दोन्ही गटांकडून जोरदार तयारी सुरू आहे. विशेष म्हणजे निलेश लंके यांच्या पत्नी देखील मतदारसंघात अधिक सक्रिय झाल्या आहेत. सुजय विखे पाटील यांच्या पत्नी धनश्री विखे पाटील या देखील सक्रिय झाल्या असून महिलांसोबतच जनसंपर्क वाढवत आहेत. दुसरीकडे निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके या देखील शिवस्वराज यात्रेच्या माध्यमातून मतदारसंघ पिंजून काढत आहेत. कोण आहेत निलेश लंके? निलेश लंके यांचा जन्म 10 मार्च 1980 रोजी पारनेर तालुक्यातील हांगा या छोट्या गावात झाला. त्यांचं कुटुंब सामान्य परिस्थिती होतं. निलेश लंके यांना लहानपणापासूनच कुस्तीची आवड होती. कमी वयातच त्यांनी हंगा गावात ग्रामपंचायत निवडणूक लढवून स्वतःचे पॅनल स्थापन करून 11 जागा जिंकल्या होत्या. निलेश लंके आता शरद पवार गटात सामील झाल्याने अजित पवार गटाचा एक आमदार कमी झाला आहे. याशिवाय 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. निलेश लंके हे शरद पवार गटात जाणार ही गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती. अहमदनगरच्या शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी भवनात झालेल्या बैठकीत आमदार लंके यांनी देखील हजेरी लावली होती आणि त्यामुळेच ते राजीनामा देणार हे जवळपास निश्चित झाले होते. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आमदार निलेश लंके अजित पवार गट सोडून आता शरद पवार गटात गेले आहेत. तर यामध्ये नवीन माहिती आल्यास बघूया, ती पण आपल्याला हे चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया या बातमीवर काय आहेत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.